नमस्कार, Yogroop by sanvi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. रोज सकाळी आपल्याला एक तास सुद्धा मिळत नाही आहे, तर आपण पंधरा मिनिटांमध्ये आपण योगासने आणि मेडिटेशन कशा प्रकारे क-, करू शकतो हे आपण बघणार आहोत, जे-, जेणेकरून आपल्याला दिवसभरासाठी आपली एनर्जी राहील, अ, त्याचबरोबर छान आपल्याला आनंदी वाटेल आणि आपल्याला प्र-, दिवससुद्धा आपला चांगला जाईल. चला तर मग सुरुवात करूया की रोज सकाळी उठल्यावरती आपण कोणकोणती योगासने पंधरा मिनिटात करू शकतो आणि त्याचबरोबर मेडिटेशन सुद्धा. सुरुवातीला आपल्याला नेक अप अँड डाऊन करायचा आहे, कमरेवरती हात राहील, सरळ उभं राहायचं आहे, ताट, श्वासाकडे लक्ष, श्वास घेत मानवरती आणि हळूहळू श्वास सोडत खाली. काउंटिंग करो, one two three four five six seven eight nine ten. यानंतर आपण करणार आहोत साईड बेस टू. यामध्ये आपल्याला डाव्या साईडला आणि उजव्या साईडच्या दिशेने आपल्याला बघायचं आहे. स्टार्ट करूया आपण. श्वास घेत डाव्या साईडला, पुन्हा सेंटरला, पुन्हा श्वास घेत राईट साईडला, पुन्हा सेंटरला. Start, two three four five six seven eight nine ten. आता यात आपण करणार आहोत नेक रोटेशन. चिन जी छातीजवळ चिकटवायची आहे. डाव्या साईडने मान वरती घेताना श्वास घ्यायचा आहे आणि उजव्या साईडने खाली आणताना श्वास सोडायचा आहे. Start, one two three four five six seven eight nine ten. पुन्हा रिव्हर्समध्ये ten nine eight seven six five four three two one. Relax. आता यानंतर आपण करणार आहोत शोल्डर रोटेशन. या प्रकारे एल्बो टच करायचे आहेत आणि श्वास घेत हात वरती आणि हळूहळू श्वास सोडत खाली. Start, one two three four five six seven eight nine ten. पुन्हा रिव्हर्समध्ये ten nine eight seven six five four three two one. Relax. आता यानंतर आपण करणार आहोत आता यानंतर आपण करणार आहोत हँड स्ट्रेच. स्टार्ट करूया. पाठीमागे एल्बोला खेचायचा आहे, डावा हात पाठीमागे जाईल आणि एल्बोला राय उजव्या हाताने पकडायचा आहे. One two three four five six seven eight nine ten. Same right side. One two three four five six seven eight nine ten. Relax. आता यानंतर आपण करणार आहोत हिप रोटेशन. पायामध्ये थोडंसं अंतर, One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. पुन्हा आपल्या रिव्हर्समध्ये करायचं आहे. श्वासाकडे लक्ष राहील. श्वास घेत आपल्याला पाठीमागे आणि श्वास सोडत पुढे. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. आता यानंतर आपण करणार आहोत साईड ट्विस्ट. स्टार्ट करूया आपण. थोडंसं पायामध्ये अंतर करूया and one, left to right, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. आता यानंतर ट्विस्ट करूया आपण. Left to right, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. आता यानंतर आपण पायामध्ये अंतर सोडणार आहोत. हात बाजूला अँड स्टार्ट. वन, टू, श्वास घेत हात बाजूला, श्वास सोडत समोर. Three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. तर हातांना इंटरलॉक करायचं आहे, पाठच्या दिशेने घ्यायचं आहे आणि start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. यानंतर करणार आहोत आपण सरळ उभं राहायचं आहे. अँकल या साईडला जातील आपल्याला, जेव्हा डाव्या साईडला वळायचं तेव्हा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. आता यानंतर आपण उभं राहायचंय सरळ आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला खाली बेंड होऊन आपल्याला स्क्वॉट्स मारायचे. आपल्याला थोडंसं पायामध्ये अंतर ठेवायचं आहे. आपल्याला खाली बसून बैठक मारायची. सुरुवात करूया आपण. वन, पूर्ण बैठक नाही मारायची, अर्ध बैठक मारायची. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. यानंतर आपण सूर्यनमस्कार मारूया. सुरुवात करूया.
प्राणायामासन, हस्त उठानासन,
हस्तपदासन, लेफ्ट लेग सूर्यदर्शन, पर्वतासन,
साष्टांगासन, भुजंगासन,
पर्वतासन,
राईट लेग सूर्यदर्शन,
हस्तपदासन,
हस्त उठानासन, प्राणायामासन, प्राणायामासन, हस्त उठानासन,
हस्तपदासन, लेफ्ट लेग सूर्यदर्शन, पर्वतासन,
साष्टांगासन, भुजंगासन,
पर्वतासन,
राईट लेग सूर्यदर्शन,
हस्तपदासन.
हस्त उठानासन, प्राणायामासन. ॲब्स वर्कआउट करूया. सुरुवात करूया आपण.
आपल्याला एल्बोवरती यायचं आहे आणि start. One two three four five six seven eight nine ten. पुन्हा रिवर्समध्ये ten nine eight seven six five four three two one. Relax.
Relax व्हायचं आहे. आता यानंतर स्प्रिंग क्रंचेस मारूया आपण. दोन्ही पाय फोल्ड करणार आहोत आणि हात वरती जाईल आपला आणि वरतून आपल्याला स्प्रिंग क्रंचेस करायचे. स्टार्ट करूया आपण.
One two three four five six seven eight nine ten.
Relax. आता यात आपण शवासन घेणं गरजेचं आहे. आपण एक ते दोन मिनिटं शवासन घेऊया. पाय साईडला, हात बाजूला आणि मान डावीकडे. तर आपण जे काही एक्सरसाइज केलं त्यामुळे ब्रिदिंग फास्ट होत असते, आपली हार्टबीट फास्ट होत असतात, त्यामुळे आपल्याला पुन्हा त्याला पूर्ववत आणायचं आहे, नॉर्मल करायचं आहे. आता एक ते दोन मिनिटांमध्ये ब्रिदिंग नॉर्मल झाल्यावरती तुम्हाला डोळे उघडायचे नाही, लक्षात ठेवा, डोळे बंदच राहतील आपले. आता हाताने क्लॅप, हात एकमेकांवरती रब करायचे आहेत. हाताचा जो मधला पोर्शन आहे पामचा तो आपल्या डोळ्यांवरती ठेवायचा आहे. रिलॅक्स. आता यानंतर झटकन उठायचं नाही आपल्याला, आपल्याला डाव्या साईडला एक पाच ते दहा सेकंद होल्ड करायचं आहे.
आणि मगच आपल्याला उठायचं आहे. आता ह्यात आपण करणार आहोत मेडिटेशन. ज्यांना पद्मासनात जमत असेल पद्मासन बसा, ज्यांना सुखासनात जमत असेल सुखासनामध्ये बसू शकता. रिलॅक्स व्हायचं आहे थोडं. दोन्ही हात गुडघ्यांवरती, ताठ बसायचे, मान सरळ. आता यानंतर आपण पहिला प्राणायाम करणार आहोत. आपल्याला दोन्ही हात वर घेताना दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि छातीजवळ आणताना दीर्घ श्वास सोडायचा आहे. सुरुवात करूया. रिलॅक्स. आता यानंतर करणार आहोत आपण भस्त्रिका प्राणायाम. खांदे वर घेताना आपल्याला दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि खांदे खाली आणताना दीर्घ श्वास सोडायचा आहे. आता यानंतर आपण करणार आहोत कपालभाती प्राणायाम. यामध्ये आपल्याला दोन्ही हात गुडघ्यांवरती, ताठ बसायचे, मान सरळ. आता आपल्याला दीर्घ श्वास सोडते वेळेस पोट आपल्याला आत खेचत राहायचं, लक्षात ठेवा. यामध्ये आपल्याला श्वास घ्यायचा नाहीये. सुरुवात करूया. आता ज्यावेळेला आपल्याला असं वाटतंय की आपल्याला श्वास घेणं गरजेचं आहे, आपल्याला होत नाहीये, जमत नाहीये, तर आपल्याला श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे, पुन्हा श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे आणि पुन्हा कपालभातीला सुरुवात करायची आहे. रिलॅक्स. आता यानंतर आपण करणार आहोत अनुलोम विलोम प्राणायाम. आपल्याला डावा हात जो आहे तो ज्ञानमुद्रेमध्ये राहील. उजव्या हाताचा वापर करायचा आपल्याला अंगुष्ठा, तर्जनी, मध्यमा, अनामिका आणि कनिष्ठा. यामध्ये तर्जनी मध्यमा बंद राहतील. आता सुरुवात करताना नेहमी आपल्याला उजवी नाकपुडी बंद करायची आहे आणि डाव्या नाकपुडीने आपल्याला आता पूरक श्वास घ्यायचा आहे. सुरुवात करूया. हळूवार असा पूरक म्हणजे ज्याचा आवाज इतरांना जाता कामा नये. आता अनामिकेने आपण डावी नाकपुडी बंद करणार आहोत, म्हणजे उजवी आणि डावी नाकपुडी आपली बंद राहिली, या म्हणजे अंतर्कुंभक लागला गेला. आता उजवी नाकपुडी ओपन करून श्वासाने रेचक करायचा आहे. आता ज्या नाकपुडीतून आपण श्वास रेचक केला त्याच नाकपुडीतून आपल्याला पुन्हा पूरक श्वास घ्यायचा आहे. अंतर्कुंभक, रेचक, असं आपल्याला कंटिन्युअसली.
रिलॅक्स. आता लक्षात ठेवायचं आहे, जिथे आपल्याला अनुलोम विलोम थांबवायचा आहे तर उजव्या नाकपुडीतून श्वास रेचक केल्यानंतरच आपल्याला अनुलोम विलोम प्राणायाम थांबवायचा आहे. आता यात आपण करणार आहोत भ्रामरी प्राणायाम. दोन्ही हाताचे अंगठे जे आहेत ते कानाने बंद राहतील, तर्जनी गुळ्यांवरती राहील, मध्यमा अनामिकेने हलकसं दाब डोळ्यांनी दिलं जाईल आणि करंगळीने अर्धवट नाकपुडी बंद केली जाईल. नसेल पोचत हरकत नाही. आता यानंतर आपल्याला दात बंद करायचे आहे, जीभ मधोमध ठेवायची आहे आणि मकाराचा उच्चार करायचा आहे. सुरुवात करूया. रिलॅक्स. यात आपण करणार आहोत ओंकार उच्चारण. सुरुवात करूया. ओंकार उच्चारण करताना लक्षात ठेवायचं आपल्याला अ पासून सुरुवात करायची आहे ते ओम पर्यंत. अ आजचा योगाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.